आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा ३ वस्तू सांगणार आहे की ज्या आपल्याजवळ असतील तर आपल्याला कुठलंच संकट म्हणा किंवा आपल्यावर कुठलीच बाधा, नजरदोष हे होऊ शकणार नाही. आता या ज्या ३ वस्तू आहेत त्या तुम्ही स्वतः जवळ ठेवू शकता. घरातल्या प्रत्येकाने देखील स्वतःच्या जवळ या वस्तू ठेवल्या तरी चालतील आणि घरामध्ये देखील या वस्तू आपण ठेवायच्या आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण खूप सारे प्रयत्न करतो, खूप कष्ट करतो, पण त्याचे फळ आपल्याला मिळत नाही किंवा घरामध्ये सततच्या अडचणी निर्माण होतात, अचानकच एकमेकांमध्ये वाद सुरू होतात, कोण कोणाचं ऐकत नाही किंवा आपल्या घरामध्ये काहीच व्यवस्थित होत नाही, आजारपण येत राहतं, एकामागोमाग एक घरातील सदस्य जे आहेत ते आजारी पडू लागतात किंवा लहान मुले आजारी पडतात, आपण स्वतः आजारी पडतो, आपल्याला नोकरीमध्ये त्रास होतो, व्यवसायामध्ये त्रास होतो किंवा विरोधक त्रास देत असतात. तर अशा वेळेला घराला झालेला नजरदोष किंवा कुठली तरी बाधा हे त्याचं कारण असू शकतं आणि आपली प्रगती देखील थांबते किंवा आपल्या आयुष्यामध्ये अचानक काहीतरी विचित्र गोष्टी घडतात ज्याची आपण कल्पना देखील केलेली नसते. तर हा प्रचंड प्रकारचा असा नजरदोष असू शकतो किंवा मग नकारात्मक शक्ती ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये बसलेल्या असतात किंवा ज्या नकारात्मक ऊर्जा आहेत त्या आपल्या घरामधून निघून जात नसतात, त्यामुळे आपल्याला या गोष्टींचा त्रास हा होत असतो. पण जर तुम्ही या ३ गोष्टी तुमच्याजवळ ठेवल्यात तर तुम्हाला कधीच कुठलंच संकट आपल्यावरती येणार नाही किंवा घरातील कोणावरच असं संकट किंवा कुठलीच बाधा होणार नाही. त्यामुळे अवश्य या ३ वस्तू प्रत्येकाने आपल्याजवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्यावरती या ज्या वाईट दृष्टी आहेत किंवा नजरदोष आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा आहेत त्या खूप जास्त प्रभाव टाकतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये नको त्या गोष्टी घडू लागतात. त्यामुळे जर या वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवल्यात तर एक प्रकारचं प्रोटेक्शन किंवा एक प्रकारचं सुरक्षा कवच हे आपल्या भोवती बांधलं जातं, तयार केलं जातं. त्यामुळे अवश्य या वस्तू तुम्ही तुमच्याजवळ ठेवा. मुले शाळेत जात असतील आणि मुलं वारंवार आजारी पडत असतील किंवा चिडचिड करत असतील किंवा तुम्हाला काहीतरी त्यांच्या वागण्यामध्ये बदल दिसत असेल तर मुलांजवळ देखील तुम्ही या वस्तू ठेवायला देऊ शकता. तर लगेचच बघूया की या वस्तू कोणत्या आहेत. सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे बिब्बा. बिब्बा हा अशा प्रकारे काळ्या रंगाचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही हा जो बिब्बा आहे तो घरी आणू शकता. एकच बिब्बा घरी ठेवावा असं नाही, तर तुम्ही खूप सारे बिब्बे देखील एखाद्या भांड्यामध्ये, एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे जर बिबा तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट येत नाही, कुठल्याच प्रकारची आपत्ती बाधा येत नाही. कारण एक प्रकारचं सुरक्षा कवच आपल्या घराभोवती तयार होतं आणि नकारात्मक ऊर्जा ज्या बसलेल्या असतात आपल्या घरामध्ये त्या ऊर्जा ज्या आहेत त्या या बिब्यामुळे आपल्या घराबाहेर जातात किंवा आपल्या घरावरती त्याचा इफेक्ट होऊ शकत नाही. तुम्ही स्वतः जवळ देखील बाहेर जात असताना, ऑफिसला जात असताना असा हा बिब्बा कायम ठेवू शकता. पर्समध्ये ठेवा किंवा तुमची बॅग असेल त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारे एक बिब्बा हा तुमच्याजवळ नेहमी ठेवा. स्त्री असू द्यात, पुरुष असू द्यात, कोणही असू द्यात, तुम्ही अवश्य तुमच्याजवळ हा बिब्बा ठेवत चला. जर तुम्ही प्रवास करत असाल गाडीने, कारने, तर तुम्ही अवश्य अशा प्रकारे हा बिब्बा तुमच्याजवळ ठेवत चला. एक प्रकारचं सुरक्षा कवच आपल्याभोवती याने बनलं जातं आणि कुठल्याच प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्यावरती हावी होत नाही किंवा मग ती इफेक्ट करत नाही. त्यामुळे अवश्य असा हा बिबा आपल्याला आपल्याजवळ ठेवायचा आहे, घरामध्ये देखील ठेवायचा आहे. आणि बघा, घराला नजरदोष होऊ नये म्हणून तुम्ही अशा प्रकारे हा बिब्बा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूला देखील एखाद्या धाग्याने हा बिब्बा जो आहे तो बांधून ठेवू शकता. अशा प्रकारे हा जो बिबा आहे तुम्ही धाग्याला बांधून प्रवेशद्वाराच्या बाहेर बांधू शकता किंवा एकतर प्रवेशद्वाराच्या आत देखील तुम्ही बांधू शकता. पण अवश्य तुम्हाला अशा प्रकारे हा बिबा घरामध्ये ठेवायचा आहे. तर बघूया आता दुसरी वस्तू कुठली आहे. असा हा बिबा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये देखील मिळून जाईल. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे काळा धागा. अशा प्रकारे काळ्या धाग्याचं रीळ मिळतं, ते तुम्ही आणून ठेवा आणि तुम्ही घरामध्ये जेवढे सदस्य आहात तेवढे देखील हा धागा जो आहे तो बांधू शकतात. हा धागा तुम्ही गळ्यात बांधू शकता किंवा हातात बांधू शकता किंवा पायामध्ये तुम्ही हा धागा बांधू शकता. अगदी लहान बाळांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत तुम्ही हा धागा जो आहे तो बांधू शकता. पण तो धागा कसा बांधायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे. हा धागा तुम्हाला आणि तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. शक्य असेल तर 11 वेळा हनुमान चालिसाचं पठण तुम्ही करा. अजिबातच वेळ नाही आहे तर एकदा तरी हनुमान चालिसाचं पठण तिथे बसून तुम्ही करा. आणि तो जो धागा आहे तो हनुमानाच्या पायाला लावून देण्यासाठी कोणाला तरी सांगा. तिथे जे गुरुजी असतात त्यांना सांगितलं तरी चालेल किंवा जे कोणी तिथे जेंट्स असतील त्यांना तुम्ही सांगा की हा धागा घ्या, मारुतीच्या पायाला तो स्पर्श करून आम्हाला द्या म्हणून. तर अशा पद्धतीने तुम्ही हा धागा जो आहे, जो मारुतीच्या चरणांना स्पर्श केलेला आहे तो धागा तुम्ही हातामध्ये, पायामध्ये किंवा मग गळ्यामध्ये घालू शकता किंवा तुमच्या मुलांसाठी तुम्हाला असा धागा करायचा असेल तर तुम्ही स्वतः म्हणा आणि मुलांच्या गळ्यामध्ये, पायामध्ये किंवा हातामध्ये तुम्ही तो बांधू शकता. अशा प्रकारे जर काळा धागा आपण आपल्या हाताला, पायाला बांधला किंवा गळ्यामध्ये घातला तर कुठल्याच प्रकारचा नजरदोष आपल्याला किंवा मुलांना होत नाही किंवा काही बाधा होतात किंवा बऱ्याच वेळेला मुलं खेळता खेळता अगदी दुसऱ्याच जागी जातात, जी जागा आपल्याला माहीत नसते आणि अचानक ते आजारी पडतात किंवा आपण स्वतः देखील अशा जागेवरून जात असतो की आपल्याला ती माहीत नाही आहे किंवा काहीतरी विचित्र जागा असतात, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत आजारपण येतं किंवा मग कोणाकोणाची नजर चांगली नसते आणि मग काय होतं की आपली प्रगती त्या माणसाला बघवत नाही किंवा आपल्या मुलांची प्रगती बघवत नाही आणि मग सगळं विचित्र गोष्टी घडू लागतात. तर असा काळा धागा जो आहे तो प्रत्येकाने हा बांधायचा आहे. अतिशय छान सुरक्षा कवच आपल्या भोवती एक तयार होतं आणि कुठलं संकट जर आपल्यावर येणार असेल तर ते टळतं देखील. त्यामुळे अवश्य असा धागा तुम्ही बांधत चला. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे शेंदूर. जो शेंदूर मारुतीच्या पायांना लावलेला असतो तो शेंदूर आपल्याला आणायचा आहे. बघा, कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी तुम्ही मारुती मंदिरामध्ये जा आणि अशा मंदिरामध्ये जा की मारुतीच्या मूर्तीला तिथे शेंदूर लावलेला असतो, अशा मंदिरामध्ये जा आणि तिथे तुम्ही तिथल्या गुरुजींना किंवा कोणालाही सांगू शकता की थोडासा जो शेंदूर मारुतीच्या चरणाला आहे, हनुमानजींच्या चरणाला लावलेला आहे, तर तो शेंदूर आम्हाला तुम्ही थोडासा डबीमध्ये द्या. तुम्ही स्वतः एखादी डबी नेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही तो शेंदूर घेऊन या घरी आणि तो जो शेंदूर आहे त्या शेंदुराने तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जर स्वस्तिक काढलं तर कुठल्याच प्रकारची बाधा किंवा संकट तुमच्या घरावर येणार नाही आणि जरी येणार असेल तरी आपल्या घराचं या सर्वांपासून संरक्षण होतं. आणि ही शेंदुराची डबी तुम्ही कायम तुमच्या बरोबर देखील ठेवू शकता. पर्समध्ये ठेवा किंवा बॅगमध्ये ठेवा.
असा हा शेंदूर तुमच्या जेव्हा बॅगमध्ये असतो तेव्हा कुठल्याच प्रकारचं संकट हे तुमच्याजवळ येणार नाही किंवा जे तुम्हाला त्रास होत आहेत ते देखील तुम्हाला कुठल्याच प्रकारचे त्रास हे होणार नाहीत. किंवा ज्या गोष्टींचा तुम्हाला त्रास होत आहे किंवा ज्या व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहेत त्यांचा देखील त्रास किंवा शत्रूंचा त्रास या उपायामुळे कमी होतो. त्यामुळे अवश्य हा उपाय तुम्ही करा. या तीनही पैकी तुम्हाला जो कोणता जमतो आहे तो तुम्ही उपाय करू शकता. जमत असतील तर तिन्ही उपाय करा. घरातल्या सर्वांनी करू शकता. स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही हा उपाय किंवा हे तीनही उपाय करू शकतात. तर अवश्य करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त जणांना ही माहिती कळेल आणि नक्कीच त्यांच्या देखील अडचणी दूर होतील, त्यांना हे उपाय कळतील आणि आपल्या व्हिडिओचा खूप चांगला असा वापर होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.